हाय हॅलो नमस्कार, मी रेश्मा शेळके Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आज आईसाठी मस्त असा छान स्वयंपाक करणार आहे. आणि <laughs> आईला सकाळीच विचारलं होतं की आई तू काय खाणार म्हणून पनीर वगैरे. तर आई म्हटले ठीक आहे पनीर कर, पण तू घरी बनव वगैरे. तर त्याच्यासाठी घेऊन आली. आणि आता मला आयंश बाहेर प्रचंड रडतोय, खूप रडतोय. मग त्याला थोडेसे ना ते बॉम्ब असतात ना, आपटी बॉम्ब, तर ते त्याच्या मित्राने कोणतरी घेतले आणि आता त्याला पुन्हा मी आणायला चालली. तर आईला म्हटले तू चहा पी, मी नुकतीच आली आहे. तर त्याला थोडेसे फटाकडे ते ते आहेत तर मी ते घेईन. आणि मग आई चहा वगैरे पिऊन मग ती बसेलच त्याच्याकडे तिथे खेळत. म्हणजे ती मोठी मोठी मुलं असतात ना, मग लहान मुलांचं काही असेल तर मग ती सतवत बसतात. आणि आयंश आमचा फार चिडक आहे, त्यामुळे त्याच्या वस्तू जर कोणी न विचारता घेतल्या ना तर तो एवढा हंगामा करतो की बापरे बाप, काही विचारू नका. तर मी त्याला डबल आता ते फटाकडे ते त्याला आणायला चालली आणि त्याच्यानंतर थोडंफार काही सामान असेल तर ते सुद्धा घेऊन येईल. तोपर्यंत आई त्याच्यासोबत तिथे बसेलच. तोपर्यंत मी माझा मीनवाईल पूर्ण जो काही स्वयंपाक आहे तो करणार आहे, तर तुमच्यासोबत शेअर करेन. आज काही गोष्टी नवीन ट्राय करणार आहे, त्यासुद्धा तुमच्यासोबत शेअर करेन की कशा होत आहेत. सो चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आवाज मुलांचा प्रचंड बाहेर ओरडाओरड चालू आहे, तर पहिलं जाऊन बघते की आयांशी कोण पहिली मस्ती करते किंवा त्याची कोण अशी खोड वगैरे काढते, पहिलं जाऊन बघते. त्यानंतर मग त्याला मी जाऊन फटाकडे घेऊन येते. चलो.
घरी आलेल्या आयंश रडायला लागला ना की मला प्रचंड म्हणजे ना एकदम वेगळंच वाटतं. तर मग मी घरी आली आणि मग त्याला म्हटली चला ठीक आहे, कारण मुलं कशी ना एकत्र सगळी खेळतात ना, तर कोणाचं काय घेतात वगैरे. आणि मग ना आयंशचं पण तसंच झालं होतं. त्यामुळे म्हटली चला ठीक आहे आयंश तुला मी एक्स्ट्रा अजून घेऊन येते, म्हणजे कसं तो रडायला वगैरे लागला ना तर एक्स्ट्राचं घरात असलेले फटाकडे वगैरे बरे, कारण सगळी मुलं खेळत असतात फटाकड्यांनी. मग आपल्याही मुलाला वाटतं की मम्मा मला फटाकडे पाहिजे, आणि ते बघूनच त्यालाही वाटतं की मम्मा मला गन पाहिजे, बंदूक पाहिजे, फटाकडे पाहिजे. ते एक असे कुठेतरी बॉम्ब आहे जे फेकले की एकदम ना म्हणजे मला वाटतं ते म्हणजे असे आपटी बॉम्ब वगैरे असं काहीतरी बोलतात. तर त्यातलं मी त्याला तीन चार पॅकेट घेऊन आले होते आणि आईला म्हटली तू खालती बस तोपर्यंत मी ते स्वयंपाक आवरून घेते. आणि आल्यावरती थोडंसं तिथे मार्केटलासुद्धा गेली होती, कारण सोमवारचा बाजार भरतो तर थोडे कांदे बटाटे वगैरे घ्यायचे होते. आणि दीपकला तशी सुट्टी होती, त्यामुळे तो कसा दिवसभर आराम केला होता, त्याने झोपला होता. आणि आता आंघोळ वगैरे करून देवाची पूजा करून तो त्याचा तो त्याचा ते तो आवरतो आहे. तर म्हणून म्हटली आपण मार्केटमध्ये जाऊन कांदे बटाटे वगैरे घेऊया, म्हणजे स्वयंपाक लेट केला ना तरी काही हरकत नव्हता. म्हणून मग मी एका साईडला इथे छानपैकी तेलामध्ये ना इथे पनीर वगैरे थोडासा फ्राय करून घेतला होता, अलगच थोडासा फ्राय करून घेतला होता. प्लस मी कॅप्सिकम, मी वाटाणे बघत होती फ्रोझनवाले, पण मला काही भेटलेच नाही, त्यामुळे म्हटले चला ठीक आहे कॅप्सिकमनी कांदा आपण करूया. तर इथे कॅप्सिकम आहे तो मी भाजून घेतलेला आहे. त्यानंतर फोडणी देते आणि मी वाटणसुद्धा तयार करून घेतलं होतं. थोडंसं वाटणामध्ये ना कांदा, टोमॅटो, अद्रक लसूणची पेस्ट केली होती आणि फोडणीमध्ये ना थोडे खडे मसाले आणि जिरं टाकून त्यामध्ये ना मी जे वाटण तयार केलं होतं ते त्याच्यामध्ये ॲड केलं आणि छान असं तेल सुटेपर्यंत त्याला छान भाजून घेतलं होतं. तोपर्यंत घरातले जे काही माझे मसाले होते, गरम मसाला, तिखट, हळद, मीठ हे सगळं एकत्र केलं आणि पाणी सुटलं ना त्याला की मग शिजतं. कारण हे वाटण जोपर्यंत आपण शिजत नाही ना तोपर्यंत ते त्याला चव चव येत नाही. ज आणि आपण असं कच्चं वगैरे ठेवलं तर वेगळंच असं येतं. कारण मी सगळ्या रेसिपी करेन पण मला पनीरची रेसिपी ना माझ्याकडनं अजिबात होत नाही. इवन मग ती चांगली होत नाही किंवा मग त्याच्यामध्ये काही ना काहीतरी उणीवा असतं, कमी असतं, काही ना काहीतरी माझ्याकडनं होत असतं. म्हणून मी छान तो मसाला भाजेपर्यंत इथे वेट करत होती. तोपर्यंत मी माझं इथे चपात्याचं पीठ म्हणून ठेवलं होतं. आणि नाकाला एवढी मोठी पिंपल्स आली ना की खूप दुखते ती, जरा तरी हात लागला ना की अंगाचा बोलतात ना काटाच उठतो, एवढी ती प्रचंड दुखते. त्यामुळे फोड म्हणजे ती एकदम पिकली पण नाही किंवा एकदम काही त्याला करू पण शकत नाही. आणि केलं तर मग ते पुढे नाकावरती घाण दिसेल, कारण माझ्या नाकाचा शेप ऑलरेडी बिघडला आहे या सगळ्या गोष्टींमुळे. जेव्हा टीनेजमध्ये असतो ना तेव्हा या सगळ्या गोष्टी घडलेल्या असतातच. तोंडावरती पिंपल्स येणं, डाग राहणं, त्याचेच डाग राहणं, कारण तेव्हा आपल्याला <laughs> त्या पिंपल्सना छेडछाड करायची खूप अशी ही असते ना, त्याच्यामुळे मी पण त्यातलीच आहे. त्याच्यामुळे चेहऱ्यावरती तसे प्रकारचे डाग केलेले होते. आणि त्यानंतर मी सोबतच आयांशचा इथे अभ्यास बघत होती, तर त्याच्या डॅडीने त्याला वन टू ट्वेंटी लिहून दिले होते. आईला दाखवते की मला मग आई किती येते बघ, वन टू ट्वेंटी येते म्हणून. तर आईला म्हणते की हे काय ते काय वगैरे, तर मला सगळं तो दाखवतोय. बऱ्यापैकी आयांश तो करत असतो, पण जर त्याच्याकडे लक्ष दिलं नाही ना मग तो ओबडधोबड त्याचं अक्षर वगैरे काढत राहतो किंवा व्यवस्थित लाईन टू लाईन लिहत नाही. त्यामुळे मग त्याच्यासोबतच असं वन टू वन त्याचा अभ्यास घ्यावा लागतो. आणि आई बघत होती थोडं <laughs> थोडंफार मसाला वगैरे. मी तेच म्हणाले ना की माझ्या पनीरच्या भाज्यांना व्यवस्थित होत नाही, बाकी सगळं मी करू शकते. मग आई म्हणते ठीक आहे तू घाबरू नकोस, मी बघते म्हणून. तर म्हटले अरे वा, मी मी मोठी शेफ आली एवढं करते वगैरे. कारण माझ्या आईचं सध्या ना खूप म्हणजे वेगळं, आईने किचनमध्ये खूप कमी बघितलं आणि तिने बाहेर म्हणजे तिला पुरुषासारखं काम बाहेर जाऊन क करावं लागलं, कुटुंब उभं कर करावं लागलं. त्यासाठी मग तिने खूप इकडनं काढतं पाऊल घेतलं होतं. कारण मग सगळ्या गोष्टी ज्या किचनच्या आहेत ना त्या सगळ्या आम्ही मुलांनीच बघितलेल्या होत्या. त्यामुळं मग आई मला म्हणते की तू तुझं बघ म्हणून, मला काही जमत नव्हतं. आणि ते वडी जी आणली होती ना ती माझ्या वहिनीने मला मला दिली होती. मी गेली होती शनिवारी ना तेव्हा ती म्हणाली होती की ताई तुम्ही हे घेऊन जावा, जास्तीचं केलेली आहेत. तर माझ्या बार छोट्या वहिनीने हे दिलं होतं, तर ते आत्ता थोडं फ्राय फ्राय करून घेते, म्हणजे पराठे सोबत पनीरची भाजी आणि मग वडी आणि डाळ भात असा आजचा स्वयंपाक होता. आईला एकदम साधा, कारण आईला विचारलं होतं की नॉनव्हेज वगैरे काय बनवू का, तर ती म्हणाली होती की बुधवारी कर, कारण आत्ता म्हणजे वार असतात ना, जसं सोमवार असतो, मंगळवार, गुरुवार, शनिवार असे वार असतात. पण आई आहे दोन दिवस अजून माझ्याकडे, मग त्या दरम्यान तिला मी नॉनव्हेज वगैरे खाऊ घालीन. तर ह्या वड्या माझ्या झाल्या होत्या. एवढ्या सगळ्या वड्या मी फ्राय करणार नव्हती, थोड्याफार उद्यासाठी ठेवणार होती म्हणून तर एका साईडला त्या मी चिरून घेतल्या पटकन. इथे ना मी असं काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न करत होती, कारण दिवसभर मी विचार करत होती की आईलाच काय खाऊ घालू. तर आईला विचारलं होतं तर आई मला पनीर म्हणाली, पण मी त्याच्यामध्ये पहिली कच्चा लिंबू, पनीरची भाजी काय माझी चांगली होतच नाही. पण नंतर विचार केला की चला ठीक आहे, पनीरची कशी भाजी उद्या आपण छान असे पराठे वगैरे करूया, म्हणजे असे वेगवेगळ्या शेपचे नान किंवा कुलचा वगैरे म्हणतो ना दिवसभर रेसिपी बघितल्याच्या नंतर ना हा जो प्रकार आहे, म्हणतात ना कधीच रेसिपी बघू नये, आपल्याला आपल्या मनाला जे वाटतं ना ते करायचं आणि तेच चांगलं येतं. आणि बघा हे काहीतरी असं केल्याने म्हणजे मी बघितल्याने असं काहीतरी माझ्यातून घडलं आणि या एका चपातीनंतर ठरवलं की आपल्याला जे येतं ना ते बरोबर आहे म्हणून. कारण घाई गडबडीच्या वेळेला आपण असं काही करायला जातो ना तेव्हा हे चुकतंच आणि आरामात फुरसतमध्ये असतो ना तेव्हा गोष्टी ट्राय करायच्या असतात ना की आपण घाई गडबडीत असतो. म्हणून मग माझे नेहमीचे जे पराठे तेल लावून पराठे करायचे असतात तर ते मी करायला सुरुवात केली होती आणि आईला तेच आवडत होते. आईला म्हणाले होते की भाकरी वगैरे करते, पण ती म्हणाली की नको तू पराठेच कर. आणि दीपकला इन जनरली पराठेच आवडतात. दीपकला पनीरची भाजी नाही आवडत, पण मी त्याच्यासाठी म्हणाले ना की एक्स्ट्राची आमच्याकडे आळूवडी होती, म्हणजे सोबतीला आळूवडीचा प्रकारसुद्धा होता, त्यामुळे मग तो चपाती वगैरे त्याच्यासोबत खाऊ शकतो पराठ्यासोबत. तर म्हणजे पटकन मी पराठे वगैरे करून घेतले होते आणि आळूवडी जी होती ती शॅलो फ्राय करून घेत आहे थोडी, जेवढी मला आत्ताला सध्याला हवी होती ना तेवढ्या मी सात आठ वगैरे करून घेतल्या आणि त्यानंतर मला बाकीच्या होत्या त्या फ्रीजमध्ये ठेवायच्या होत्या, तर ते फ्राय करून घेते. माझी आई ना तेल फार कमी, म्हणजे आमच्या घरामध्ये ना खाण्यापिण्यामध्ये तेल कमी टाका किंवा तिखट कमी करा, मीठ कमी करा, हे जास्तचं वापरू नका, ते जास्त, तर ती ती सवय झाली ना, त्याच्यामुळे आई म्हणते बरं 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 सोड सोड, बरं झालं बरं झालं, भरपूर शिजल्या भरपूर शिजलं असं चालू होतं. तिला म्हणते अगं राहू दे जरा, शिजू दे, थांब जरा कुरकुरीत होऊ दे वगैरे. ती म्हणते तू नको बघूस, मी बघते माझ्या परीने. तर थोडंफार मी त्या आयुषबरोबर हे करत होती, कारण आयुषला कसं मोबाईलपेक्षा आम्ही इतर गोष्टींमध्ये आमच्यासोबत कन्व्हर्सेशनमध्ये तो मिक्स होईल ना हेच बघत असतो. आणि बघा असं मस्त स्वयंपाक आमचा झाला होता. पनीरची भाजी कांदा टाकायला विसरली होती, कारण तो भाजायचा होता ना कॅप्सिकम कॅप्सिकमसोबत, तर ते मी विसरली होती. आणि असा छान आम्ही मस्त असा ना जेवण वगैरे करून घेतलं होतं. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे हे मंगळवारचं मी व्हिडिओ शूट करते आहे त्या दिवशी, कारण आम्ही बऱ्याचदा माझ्या व्हिडिओमध्ये ना एक फिफ्टी पर्सेंट मसाला डोसा, वडापाव, इडली, नॉनव्हेज हेच प्रकार असतात. आणि डोशांची ना आई बोलते की मला बघायचे तू कसे डोसे बनवतेस, कसे खाते, कारण मी एकदा दादाकडे गेले होते ना तेव्हा मी डोसे बनवले होते, पण तेव्हा ती नव्हती. आणि सगळी लोकं तारीफ करतात ना आपली की बारकू सॉरी रेश्मा छानपैकी म्हणजे ताई छान करतात वगैरे हे डोसे वगैरे. त्याच्यामुळे आई म्हणाली होती की मला बघायचे सगळीजणं तुझ्या डोशाची फॅन आहेत ना, मला बघायचे तू डोसे कसे करतेस, काय चव आहे वगैरे. म्हटली चला आज आईला छान आपण संध्याकाळचा बेतच तो करूया. म्हणून मग आईला म्हटली की आई तू ये तू जेव्हा म्हणजे तिला मी ऑफिसवर सुटली होती ना तेव्हा तिला म्हणाले होते की ना थोडेफार बटाटे वगैरे होते ते उकड कर, म्हणजे त्याची भाजी मी करेन. आणि तोपर्यंत ते कांदा टोमॅटो कॅप्सिकम मी छानपैकी चिरून घेतला होता, म्हणजे त्याच्यावरतीच स्प्रेड करायला. सोबतच इथे ना माझी सांबाराची जी कुकर होती तीसुद्धा झाली होती. आणि आता बघा पीठ जास्तच फर्मेट केलं होतं, कारण की दीपकसुद्धा मी सुद्धा उरलंच तर मग दुसऱ्या दिवशी थोडाफार नाश्ता वगैरे मी करून जाईन, त्यासाठी जरा पीठ जास्तीचंच केलं. आणि काय माहिती आईला आईला वगैरे आवडतील तर मग म्हटली चला दुसऱ्या दिवशी पण आपला हा नाश्ता होऊन जाईल, त्याच्यामुळे मी कर केले. पीठ छान फुलून आलं होतं, मस्त फुलून आलं होतं. आणि जे मी तांदूळ आणले होते ना म्हणजे ह्याचे नाश आपले राशनचे, तर त्या राशनाच्या तांदळाचेच पीठ जे आहे ना ते खूप छान लागतं. आणि त्याचंच इडली खूप जणांना त्याचं मला वाटतं गॅस किंवा ॲसिडिटी होते, बट मला वाटतं इडली डोसा आपण तसंच करावं. बाजारी तांदळाचे केले ना तर मला वाटतं मे बी चिकट होत असतील किंवा होत नसेल जास्त, ते जे आंबून पीठ येतं ना ते जास्त येत नसेल मे बी, कदाचित मी चुकीची असू शकते, पण मी जे करते ना ते तुम्हाला सांगते. तर इथे मी फक्त राशनचे तांदूळ इथे यूज करते, जेवढ्या कन्सिस्टन्सीमध्ये मला पाहिजे आहे तेवढंच मी त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा सोडा किंवा काही अजिबात टाकलं नव्हतं, फक्त मीठ टाकलं होतं. आणि आई मला तिथे पूर्ण म्हणजे मी काय करते कशी करते प्रॉपर उभी राहून बघते, त्याच्यामुळे तिच्याशी मी जास्त बोलत होती की मम्मी असं करतात म्हणून एवढी कन्सिस्टन्सी. कधी कधी ती गावी एकटीच असते ना, तेव्हा ती मला म्हणते की म्हणजे ती माझ्याकडनं शिकून घेते की कसं करायचं, म्हणजे कसं नाश्त्याला वगैरे हलकं फुलकं खाल्लं. आणि गावी कसं हे असतात ना नारळाचे च नारळ वगैरे असतात ना, त्याच्यामुळे चटणा डोसा वगैरे होऊ शकतं. आणि गावी आहेत म्हणजे बीड वगैरे आहे, सगळ्या गोष्टी आहेतच, त्यामुळे ती माझ्याकडे बघत होती कसं करतेस काय करतेस. तर त्या आईला एक उतरून दाखवला मी डोसा की असं उतरवतात म्हणून थोडंसं पाणी टाकतात, त्याच्यानंतर आपण असं दोन चमचे त्याच्यामध्ये असं अख्खं भरलेलं पीठ आहे ते घ्यावं आणि अलगद असं फिरवावं. आता मला सवय झाली आहे, प्रॅक्टिस झाली आहे, मी डोशाला अजिबात म्हणजे भरभर भरभर करू शकते, माझा कोणी हात धरू शकत नाही. जर आता नवीन ह्याच्यामध्ये कोणी असेल तर आमच्या घरामध्ये एवढी पटापटापटा मी करते, कारण ती सवय झाली, प्रॅक्टिस झाली आहे. त्यामुळे ती म्हणते अरे तू पटापट केलं हे तर मला झेपणारच नाही. म्हटले नाही, सवय झाली की सगळं होऊन जातं. थोडंसं इथे मग मी मसाला लावून घेतला आणि कांदा टोमॅटो कॅप्सिकम जे काही कापलं होतं ते सुद्धा छानपैकी ॲड करून घेतलं होतं. आणि पहिला जो गरम गरम झाला होता ना डोसा तो आईला मी खाऊ दिला होता आणि एवढा कुरकुरीत झाला होता की मस्त, कारण आता माझा जो तवा आहे ना तो पण खराब होत चालला आहे त्याच्या, त्यामुळे डोसे वगैरे आहेत ना ते चिपकतात आणि ते असं खरपूस होऊन जातात आणि छान वाटतं ते जेव्हा खालून त्याचा ब्राऊन खरपूस असा भाग दिसतो ना तर तो खूप हे होतं. आणि त्यानंतर मग मी ते थोडंसं ना प्लेन केला होता डोसा, म्हणजे एक उत्तप्पा टाईप केला होता, मग ते पण तिला मी खाऊ दिलं. आणि त्यानंतर मग बाकीचे डोसे मी उतरून घेतलं, कारण दीपक येणार होता लेट, आमच्यासाठी थोडंफार मी करून घेतलं होतं. आणि पहिले डोसे मी काढून घेतले होते आणि त्यासोबत मला इथे सांबारसुद्धा करायचा होता. खूप जणी विचारतात तो सांबार कशी करतेस, तर मी कुठल्याही प्रकारची जास्त अशी लाँग रेसिपी नाही आहे, तुम्ही बघता की शॉर्टकटमध्ये मी सगळ्या गोष्टी आवरून करते. एक छोटी छोटीशी फोडणी देते, त्याच्यामध्ये भरपूर काय असं नसतं, मोहरी असते, कढीपत्ता असतो आणि लाल तिखटचं असतं. त्यासोबत जे काही मी डाळीमध्ये कांदा टोमॅटो आणि भोपळा टाकलेला असतो त्याचं मिश्रण करून लाल तिखट आणि आपला जो काही सांबार मसाला असतो ना तो त्याच्यामध्ये ॲड करते आणि छान अशी उकळ काढून घेते. त्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या एक्स्ट्राच्या भाज्या मी टाकत नाही. आणि भाज्या पण आता प्रचंड महाग झाल्या आहेत. एक शेंग आहे ती पंधरा रुपयाला एक शेंग मिळते, पंचवीस रुपये ती पाव आहे शेंग.
त्यामुळे म्हटले जाऊ दे, असंच करूया आपण साधंसं. तर आता पहिला मी आईला वाढून घेते आहे चटणी, त्याच्यानंतर मग सांबर आणि डोसा. माझी शेजारी ताई होती तर तिचंसुद्धा प्लेट आलं होतं, आयंशला आली होती, तिने दिलं होतं भात वगैरे, तेव्हा मग तिची प्लेट होती तिला दिलं आणि आता मी आईला देते आहे. त्याच्यामुळे सगळी बाकीचे आमच्या आम्हाला खायचं होतं. ताई मला म्हणते त्याला प पहिलं भरव, म्हणजे आईचं कसं असतं ना की आपल्यापेक्षा आपल्या मुलांचं पहिलं पोट भरलं पाहिजे, त्याच्यानंतर आपलं. तर
तर त्यानंतर आम्ही गेलो होतो आईस्क्रीम खाण्यासाठी. सो असे दोन दिवस आम्ही घाल घालवले आईसोबतचे. आईचा छान पाहुणचार केला. अजून मला तिला नॉनव्हेज वगैरे खाऊ घालायचं होतं. आता म्हटली चला दोन दिवसाचे व्लॉग एकत्र करून टाकले आहे. नक्की आवडला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, भरभरून शेअर करा. व्हिडिओ माझे बघताय तर नक्की लाईक करा. पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा. चलो बाय.